सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ताई आलेल्या आहेत आपल्याकडे स्वामींची मूर्ती वगैरे घेण्यासाठी आणि स्वामींची आपल्याला विधिवत पूजा करून ताईंना द्यायची आहे प्रकट दिनसाठी बरं का. तर स्वामींची बघा खूप सुंदर अशी मूर्तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. प्रकट दिन स्पेशल भरपूर ताईंनी वरदहस्त स्वामींची मूर्ती घेतलेली आहे. जशी दिसते देवघरामध्ये अगदी तशीच आहे बरं का स्वामींची मूर्ती. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. तर ताईंच्या घरी स्वामी चाललेले आहेत. प्रकट दिन निमित्त भरपूर ताईंची शॉपला गर्दी आहे स्वामींची मूर्ती वस्त्र घेण्यासाठी. तर ताईंनी स्वामींसाठी बघा सुंदर अशी वस्त्र घेतलेले आहेत. आपण स्वामींना वस्त्र सुद्धा घालूया. नाव काय ताई तुमचं?
पूजा पवार.
पूजा पवार ताईंच्या घरी चाललेले आहेत स्वामी. तर ताईंनी स्वामींसाठी खूप छान असं देवघर सुद्धा बनवून घेतलेलं आहे. तर स्वामींचे वस्त्र सुद्धा ताईंनी घेतलेले आहेत. कुंचन सेवा सुद्धा ताईंनी घेतलेली आहे. स्वामींची सेवा जे भक्तीने भावाने श्रद्धेने करतात त्यांना स्वामींची प्रचिती आणि अनुभव नक्की येतोय, तुम्हा सर्वांनाच माहितीच आहे. तर हे जे वस्त्र आहेत हे स्वामींचे वस्त्र आहेत बरं का, अशामध्ये येलो कलर. आणि दुसऱ्या स्वामींना पण आपण <laughs> स्वामी जाणार आहेत बरं का. स्वामींनी फुलाच्या रूपात स्वामी नेहमीच आशीर्वाद देतात. तर ही एक ताईंची मूर्ती आहे आणि ही दुसऱ्या ताईंची. ते तुमचं नाव काय?
ते पण घाला वस्त्र. लता लता गोळे.
नाव काय? लता लता गोळे. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. तर दोन्ही ताईंनी सेम वस्त्र घेतलेत कारण त्या एकत्र राहतात बरं का. कारण त्या फौजीची वाईफ आहेत बरं का आणि एकत्र राहतात आणि खरंच खूप छान राहतात बरं का. कारण कसं असतं, एकामेकासोबत मिळून मिसळून किंवा एखाद्याला जीव लावणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे बरं का स्वामी कृपेतून सेवेतून. कारण आजकाल कलियुगामध्ये नाती कमी, माणुसकी कमी आणि स्वार्थी भावना जास्त आहे. कारण त्या ताई शेजारशेजारी राहतात. तर स्वामीसुद्धा ताईंच्या घरी चाललेले आहेत. तर स्वामी तुमची कृपा सर्वांवरती राहू दे हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते आणि सर्वांना तुमच्या सेवेतून छान छान आशीर्वाद द्या. सर्वांवरती तुमची कृपा अशीच राहू दे हीच तुमच्या चरणी प्रार्थना.
आणि ताईच्या मुलीसाठी <laughs> आणि ताईसाठी सुद्धा प्रार्थना करते बरं का, कारण त्या वीर पत्नी आहेत. त्यामुळं मी असा विचार करेल की स्वामी त्यांच्या घरातलं सगळं काय आहे, जसं की आई, वडील, बाप सगळं काही स्वामींमध्ये ते बघतात. त्यामुळे स्वामींची कृपा त्यांच्यावरती सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते. ताई बघा, अगोदर पण आपल्या शॉपला ताई आणि त्यांची मुलगी आली होती, पुन्हा ताई आणि त्यांची मुलगी आता शॉपला आलेली आहे आणि दोन्ही ताईंवरती स्वामींची कृपा अशीच राहू दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर ताईंचं कुंचन सुद्धा आहे, तो सुद्धा आपण विधिवत ताईंना पूजा करून देणार आहे. तर ताईंनी बघा एक कुंचन घेतलेलं आहे आपल्याकडं सेवेसाठी. तर हा धनलक्ष्मी कुंचन जो आहे तो आपण विधिवत पूजा करून देतोय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ते महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तिथलं पण फुल स्वामीने दिलं बरं का आपल्या वरच्या. आज सगळे स्वामी फुलं टाकतायत आणि स्वामींची कृपा सर्वांवरती राहावी स्वामींचरणी मी प्रार्थना करते. तर ताईने बघा सुंदर असं आपल्याला हा कुंचन घेतलेला आहे, धनलक्ष्मी कुंचन. आणि कुंचन सेवेसाठी बघा डिश पण घेतली का ताई?
नाही, नाही.
रत्न. तर बघा ताईने हे रत्न घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ताईने बघा पंचरत्न घेतले आहेत. महालक्ष्मीचा मंत्र म्हणजे पंचरत्न सुद्धा टाकायचे आहेत. तर बघा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर ही सेवा तांदळाची आणि कवड्याची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत कवड्या टाकायच्या आहेत. तसंच बघा पवळा सुद्धा आणि गोमती चक्र, पवळा, गुंजा टाकायच्या आहेत. तर ताईने एकूण किती ताई गुंजा आहेत ह्या?
10.
आहेत. तर ताईने बघा
10 घ्यायचे त्यांना.
आपल्याकडे 10 गुंजा घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. ह्या 10 गुंजा आहेत ताईंच्या. तर पुढे धरा नका काकू, असं 10 गुंजा आहेत. तर ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत गुंजा, पोवळा, मोती हे सगळं ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. गोमती चक्र 7, 2 तुम्ही घेऊ शकता. त्याच बघा अक्षदा सुद्धा ताईंनी किती आहेत काकू? 11.
11.
11 अक्षदा आहेत बरं का ताईंच्या धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी. तर अशी छानशी ताईंनी धनलक्ष्मी कुंचन सेवा आधी त्यांच्या मैत्रिणी घेतली होती आणि त्या आता शॉपला येऊन सेवा घेतलेली आहे. त्यासोबत बघा पवळा घेतलेला आहे आणि हे बघा 11 11 बांगड्या, हिरव्या, पिवळ्या, लाल ह्या सगळ्या ज्या बांगड्या आहेत त्या 11 11 घेतलेल्या आहेत. फक्त ह्या कुंचनमध्ये घालायचे नाहीत, साईडला अलंकारित करायचे आहेत. तर असं हे ताईंनी आपल्याकडं कुंचन सेवा घेतलेली आहे. आणि त्याचं बघा स्वामी सुद्धा ताईंच्या घरी चाललेले आहेत. तर आपण स्वामींना बघा पेढ्याचा आज प्रसाद आलेला आहे लातूरवरून. लातूरवरून आले ताई? ताई लातूरवरून आले बरं का, एवढ्या दुरून बारक्या बाळाला घेऊन प्रसाद घेऊन आले स्वामींसाठी. तर स्वामी ताईंचा नैवेद्य ग्रहण करा. ताई पेढे घेऊन आलेत नैवेद्यासाठी आणि स्वामी ताईंचा नैवेद्य ग्रहण करतील, कारण ताई एवढ्या लांबून बारक्या बाळाला घेऊन लातूरवरून आपल्या इथं पूजा साहित्य खरेदी करायला आलेले आहेत. तर पेढे आणि बेसनचे लाडू आणले ताईंनी. तर स्वामींची कृपा सर्वांवरती राहू आणि स्वामी नैवेद्य ग्रहण करू ही स्वामींचरणी आपण सर्वांनी प्रार्थना करूया.
कारण कसं असतं, खूप श्रद्धेने भक्तिभावानं बऱ्याचशाच ताई इथंपर्यंत येतात, कारण भेटायचं पण असतं एवढं. आता मी म्हटलं ताई एवढ्या दुरून का आल्या, तर त्यांची इच्छा होती ताई भेटायचं आहे आणि आम्हाला शॉपला प्रत्यक्षात व्हिजिट करून बरंचसंच पूजा साहित्य खरेदी करायचं आहे. ऑनलाईनसुद्धा तुम्हाला मिळतं. नैवेद्य. स्वामी ताईवरती तुमची कृपा अशीच राहू दे. तुम्ही ताईंचा खूप चांगला सांभाळ करा आणि ताईच्या दिदीवरती तुमची कृपा अशी सदैव राहू दे. तर स्वामी ताईकडे चाललेले आहेत. ताईने बघा छोटंसं लोटी भांडं सुद्धा घेतलेलं आहे स्वामींसाठी पाणी पिण्यासाठी. स्वामींचे वस्त्र सुद्धा घेतलेले आहेत ताईंनी, असे वाईन कलरमध्ये. तर सेम सेम घेतले. तुम्ही दोघींनी सेम सेम घेतलंय का? तर सेम सेम दोघींचे स्वामी सेम दिसणार आणि दोघी एकत्रच राहतात बरं का. स्वामींची सुद्धा एक त्यांच्यावरती कृपाच आहे मोठी, कारण स्वामी सेवेतून त्या दोघी भेटल्या आणि त्यांची खूप चांगली मैत्री झालेली आहे. तर स्वामी अशी तुमची सर्वांवरती कृपा राहो हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. ह्या ताई आहेत बरं का, ह्यांचे स्वामी ताईंचे स्वामी आहेत, तर ताईंकडे जाणार आहेत. तर ह्या ताई आहेत बरं का. कुठून आल्या ताई?
तळेगाव.
तळेगाववरून. आज पहिल्यांदा सुद्धा ताई आल्या होत्या. आणि ह्या ताई आहेत बघा तळेगाववरून.
मी पण तळेगाववरून आले.
तर बघा ह्या वीरपत्नी आहेत बरं का, पण ह्यांच्याकडे बघून भारी वाटतं मला. म्हणजे कसं की त्यांच्या मुलीला ते एकट्या सांभाळतायत आणि खूप म्हणजे एका वाघिणीसारखं ते काम करतायत, वाघापेक्षा कमी नाही का हो. आणि त्यांची मुलगी सुद्धा खूप गोड आहे आणि स्वामी त्यांच्यावरती कृपा राहू दे बरं का. आणि स्वामीने सुद्धा फुलं दिली बरं का पटापटा, म्हणजे स्वामींची सुद्धा तुमच्यावर ताई कृपा आहे बरं का.
हो.
तर ताईंचं माझं बहुतेक 2 वर्षापूर्वी बोलणं झालं होतं ना, त्यांना पण स्वामींची मूर्ती हवी होती आणि असंच ताईंचं माझं फोनवर बोलणं झालं होतं.
हो.
तर ते आपल्या प्रत्येक व्हिडिओ बघतात. कसं वाटतं ताई
छान वाटतं आणि अनुभव पण खूप आहे.
कुंचन सेवेचा?
हो, खूप अनुभव आहे.
तर बघा असं ताईंच्या घरी स्वामी चाललेले आहेत आणि स्वामी कृपेने त्यांच्या आयुष्यात सुद्धा चांगले दिवस यावे असं वाटतं. कारण कसं असतं की स्वामी आहेत आणि स्वामी सगळं काय आहेत आणि स्वामी विश्वास आहे, स्वामी विश्व आहेत. स्वामींवरती विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कधीच कशाची कमी पडणार नाहीये. तर स्वामी ताईंच्या घरी चालले, ताई छान प्राणप्रतिष्ठा करतील आणि आम्हाला व्हिडिओ सुद्धा शेअर कराल. तर बघा स्वामींचा आशीर्वाद घ्या आणि स्वामींची कृपा तुमच्या सर्वांवरती राहू दे. ही बघा त्यांची गोडशी मुलगी, काय नाव आहे बाळा तुझं? रक्षिता. ही बघा ही ताईंची मुलगी आहे गोडशी आणि हिला सुद्धा तुम्ही भरभरून आशीर्वाद द्या, प्रेम द्या. हे बघा लातूरवरून आलंय, हे बघा लातूरवरून आलंय, कसलं गोड हसायला याला. आणि ह्या ताई पण लातूरवरून. ताई एवढ्या दुरून का आल्या? म्हटलं की ना ऑनलाईन पाठवू आपण, भेटायचं होतं.
हो, म्हणून मी आले एवढ्या लांबून.
एवढ्या लांबून आहेत बघ बसवर. हे बघा त्यांची मुलगी, हो किती आनंद झाला हिला. आणि हे एक ताई आहेत बघा लातूरवरून आल्यात. ह्या पण ताई आहेत चिपळूणवरून आल्यात पूजा साहित्य खरेदी करायला. तर सर्वांवरती स्वामींची कृपा राहो, कारण कसं आहे शॉप अगदी भरगच्च वाटतंय बरं का. आणि आज स्वामी इथं बसलेत तर असं वाटत नाही की स्वामींनी जावं बरं का, कारण आता प्रसन्न वाटतंय. एक अगरबत्ती आणि एक दिवा लावलाय बरं का, स्वामीने वस्त्र घातले, तुम्ही बघू शकता. खूप प्रसन्न आणि छान वाटतं. असं वाटतं की स्वामींनी इथून जाऊच नाही असं वाटतंय बरं का, कारण खूप गोड दिसतायत माऊली, तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसतायत. आणि तुम्ही सुद्धा शॉपला व्हिजिट करू शकता किंवा ऑनलाईन पूजासाठी तुम्ही सुद्धा खरेदी करू शकता. सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.